नमस्कार मित्रांनो, आज आपण लसावी आणि मसावी संदर्भातली काही गणितं बघणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला असेल तर इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर जाऊयात पुढे. बघा, दोन संख्यांचा लसावी 280 आहे, मसावी 7 आहे, त्यापैकी एक संख्या 35 असल्यास दुसरी संख्या कुठली? एकदम सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर लिहिताना हे सूत्र लक्षात ठेवा, सूत्र डोक्यामध्ये फिट करा. दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या. याला आपण असं सुद्धा म्हणू शकतो, दुसरी संख्या गुणिले पहिली संख्या असं पण म्हणू शकतो बरं का. पहिली संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी असं सुद्धा या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ओके बरं का, कारण ही भागिले इकडे आली गुणिले, म्हणजे दुसरी संख्या गुणिले पहिली संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी असं पण आपण म्हणू शकतो. पण सध्या आपण आपल्या सोयीसाठी हे सूत्र लिहिले. सूत्र लक्षात घ्या, दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या. झालं. दोन संख्यांचा लसावी 280 आहे, मसावी 7 आहे, एक संख्या 35 तर दुसरी संख्या लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या. लसावी किती बाबा? 280 लिहून टाका. मसावी किती बाबा? 7 लिहून टाका. पहिली संख्या 35 लिहून टाका. 7 एके 7, 7 5 35. आता आलं 280 भागिले 5. 280ला कितीने भाग लावायचा बाबा? पाचाने. पाचा पाचा 25, 28 मधून 25 गेले 3, 0, 5 6 30. किती आलं बाबा? 56. म्हणजे दुसरी संख्या आपल्याकडे असणार आहे 56. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. दुसरा पण बघू मित्रांनो, याच प्रकारचे मी 3-4 प्रश्न घेणार आहे, म्हणजे काय होईल की आपली जरा थोडासा सराव होईल. बघा, दोन संख्यांचा लसावी 420 आहे, मसावी 15 आहे, त्यापैकी एक संख्या 105 आहे, तर दुसरी संख्या काढा. काय येणार? लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या. लसावी किती? 420 गुणिले मसावी किती? 15 भागिले पहिली संख्या किती? 105. आता बघा, 15 एके 15, 15 साती 105, 420 भागिले 7. आता 7 एके 7, 7 सकून 42, म्हणून इथं आले 60. हा शून्य घेतला, दुसरी संख्या 60. तर एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, अजिबात अवघड नाहीये. बघा अजून एक बघूयात आपण, जास्तीत जास्त प्रश्न बघण्याचा प्रयत्न करू. इथं पण दोन संख्यांचा मसावी 44, लसावी 264 आणि त्यापैकी एक संख्या 88, तर दुसरी संख्या काढा. दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या. मसावी किती बाबा? लसावी किती? 264 गुणिले मसावी किती बाबा या ठिकाणी दिला 44 आणि भागिले पहिली संख्या किती बाबा? 88. बघा 44 एके 44, 44 दुने इथं 88, मी चुकून 80 लिहिलं, 88, 44 दुने 88. मग आता 264 भागिले आपले 2. आता भाग लावा, बे एके बे, बे त्रिक 6, बे दुने 4, 132 उत्तर आलं आपल्याकडं. दुसरी संख्या 132. आता तुम्हाला सोडवण्यासाठी बघा हे जे गणित आहे ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, जे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसेल. तर हे गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, याचं जे काही उत्तर असेल ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. Okay, thank you so much.